नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलो आळंदीला. तर <clears throat> मी प्रत्येक लोकेशन असेच नवीन नवीन व्हिजिट करत असतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आणि हा ब्लॉगला तुम्ही गेल्या व्हिडिओला बी असंच प्रेम दिलं तर ह्या व्हिडिओला बी असं तुम्ही सपोर्ट करा. आणि <clears throat> तुम्हाला आळंदीची गर्दी दाखवतो. इतक्या आळंदीला गर्दी ना, तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आळंदीची गर्दी. <clears throat> आता आता एवढ्यात मी नाश्ता केला. अशी दुकानं लागले बघा इथं मित्रांनो. <clears throat> हो का, तुम्हाला सगळं बॅक कॅमेरा टूर दाखवणार आहे, तर तुम्ही हा ब्लॉग एंडपर्यंत बघा. ब्लॉगमध्ये काय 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 होतं आहे, काय काय नाही, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा विसरू नका. बाकीचं असं मी बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, किती गर्दी हो इकडं. हे आहे आळंदीचा रोड इथनं. मित्रांनो, ही आहे आळंदीचा म्हणजे पूर्ण असा आहे टूर. इथनं एंट्री आपली चालू होती आळंदीच्या मंदिराकडे जायची. सध्याला आपल्या आतमध्ये मंदिरामध्ये शूट गेला, कॅमेरा अलाव नाही, तरच मी काय कॅमेरा वगैरे मी व्हिडिओ तिथला फोटो शूट करू शकणार नाही, तरी बी तुम्हाला काय काय दाखवायचा प्रयत्न करणार. असे मित्रांनो, आशेवा मंदिर आहे आणि साईडला अशा ठिकाणी हे पेड्याचे वगैरे दुकान आहे इथं. पुन्हा असे हाराचं दुकान आहे मित्रांनो, असे दुकान आहे इथं मित्रांनो. टोटल म्हणायला म्हणत तरी <clears throat> म्हणजे ते लय बरेच वर्ष झालं हे मंदिर इथं. म्हणजे विजिटला आलो, काय काय विशेष नव्हतं मला यायचं विजिटला, तर मग आज विजिट तरी करतो ही लोकेशन मी. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा आणि तुम्हाला गर्दी दाखवतो आळंदीची. म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शन घेण्यासाठी किती गर्दी मंदिराचे. मी लांबनच लांबनच टूर दाखवणार आहे, कारण की इशू असा आहे की तो कॅमेरा अलाव नाही, तरी मी तुम्हाला काय काय फोटो दाखवायचा प्रयत्न करणार आहे आणि <clears throat> आतमध्ये जेवढे फोटोज काढलेत का तेवढे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. चला मित्रांनो, तो आहे मेन आत्मसंत ज्ञानेश्वर महाराजांच्या आतमध्ये जायचं एंट्री गेट. म्हणजे हा मेन दरवाजा आहे. ह्याच्यावर तिथं श्री ज्ञानेश्वर महाराज जीवन समाधी. म्हणजे मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांनी इथं जे सामान घेतलेले त्या काळात, विषय असा होता की त्या टायमिंगला श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे त्यांचे वडील, त्यांच्या वडिलांना असं असं गृहीत धरलं होतं की ते गेले, त्यांनी असे म्हणजे आश्रममध्ये हे घेतला होता, म्हणजे संन्यास घेतला होता. मग ते संन्यास मधातनं त्यांनी सोडला. मग संन्यास मधात सोडून ते परत आळंदीला आले.
मग आळंदीला येऊन विषय असा झाला, आळंदीला येऊन ते राहिले. मग त्यांच्यावरती मग असे पुढे पांडव म्हणजे त्या टायमिंगला पांडव त्यांना बोलले खवळले, विषय असा झाला. मग त्या मार्फत मग असे ते पांडव बोलले. मग त्या रागाराग त्यांनी काय विचारलं नाही आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची बहीण श्री मुक्ताबाई बाई, मग त्या टायमिंगला ही तिघे जणी माहीत नव्हतं. मग संत ज्ञानेश्वर महाराजांना एक दिवशी त्या पांडवांनी बोलवलं. मग ते पांडवांनी बोलवलं. मग ज्ञानेश्वर महाराज तर श्री संत ज्ञानेश्वर महाराज ते पांडवांकडे गेले. मग पांडवांना म्हणले, पांडव बोलले त्यांना, मग तुमच्या अंगात एवढी शक्ती आहे, तुमच्या अंगात एवढी शक्ती आहे तर हा रेडा बोलू शकतो का? मग संत ज्ञानेश्वर महाराजांनी काय असं काय केलं कोणास ठाऊक, तो आकर्षा रेडा बोलू लागला. मग पांडवांना खरं वाटले की ह्या व्यक्तीच्या अंगात अजून एक शक्ती आहे. म्हणून श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी मग बरेच दिवस म्हणजे दोन दिवस गेले, 3 दिवस गेले, असे 4-5 दिवस गेले. मग 4-5 दिवस गेल्यानंतर श्री ज्ञानेश्वर महाराजांनी इथं जीत सामान घेतली. बहुतांशी लोक म्हणजे प्रत्येक गाथा म्हणजे ब्राह्मण सगळे आलते श्री संत ज्ञानेश्वर महाराजांना जी सामान घ्यायच्या टायमाला. आणि श्री क्षेत्र विठ्ठल साक्षात त्यांना दर्शन देऊन आणि त्यांच्या समाधी घेताना साक्षात त्यांच्या दर्शनाला होते. अशी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची अशी कहाणी असते. अशी प्रत्येक व्हिडिओ मी असे अपलोड करत असतो यूट्यूबवरती व्हिडिओ, आणि असे नेहमी तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील. आणि हा माझा आळंदीचा लास्ट व्हिडिओ आहे. ह्याच्या आधी मी ब्लॉग घेतला होता, पण काही कारणानुसार तो प्रायव्हेट व्हिडिओ केला. आणि मित्रांनो हो का, ह्या साईडला असे दुकान आहेत बघा, हे एवढे असे दुकान आहेत हो का. हे हा तर दरवाजा दाखवलंच होतं तुम्हाला. आणि एवढे असे बघा, आतमध्ये मी जाऊ शकत नाही कारण आतमध्ये कॅमेरा अलाव नाही सध्याला, पण मी बाहेरनं स्टोअर दाखवतो. मी काय काय माझे फुटेज आहे तर मी काय काय वर शूट केलेले आतमधनं, मग तो बी दाखवणार. इथं आपण CCTV नाही, इथं कॅमेरा अलाव नाही, तरी मी आतले काय फुटेज काढलेले आहे तर ते तुमच्यापर्यंत शेअर करेन, त्या तुम्हाला आधी फ्रेममध्ये दिसणारच. आणि मित्रांनो आपण दर्शन घेण्याच्या आधी ही का असं तिथलं दर्शन घेऊन या पायरीचे दर्शन घेऊन आतमध्ये एंट्री करावं लागते. मित्रांनो चला, आजच्यासाठी एवढाच व्हिडिओ खास, आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो असं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपल्याला हरिहरेश्वर गड व्हिजिट करायचा आहे, त्या हरिहरेश्वर गड व्हिजिट करायला लवकरच जाणार आहे आणि त्याचा लवकर तुम्हाला व्हिडिओ भेटणार आहे यूट्यूब चॅनलवरती. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि जर नवीन कोण असेल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि व्हिडिओ पुढे शेअर करा. असं नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.